गॅस गोडाऊन परिसरात बेवारस व्यक्तीचा मृतदेह आढळला होता. शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार आधारसिंह सोनवणे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक Prashant Jadhav, police constable Rohan Tayde, police constable Anil Rathod, Bharat Rathod, Eknath Sawant यांनी घटनास्थळी पंचनामा करून सदर मृतदेह मातोश्री रुग्णवाहिकेमधून रुग्णसेवक विधाता चव्हाण यांच्या मदतीने उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे नेण्यात आले. या सर्व घटनाक्रमानंतर शवविच्छेदन होऊन तीन दिवस होऊन सुद्धा सदर मृतदेहाची ओळख न पटल्याने हा मृतदेह बेवारस आहे असे निष्पन्न झाले. चौदा जुलै रोजी कारंजा शहर पोलीस स्टेशन आणि कारंजा रुग्णवाहिका असोसिएशन कारंजा यांनी पुढाकार घेऊन बेवारस मृतदेहाचा अंत्यसंस्कार करण्यात आला. यावेळी गुरुमंदिर संस्थान रुग्णवाहिकेचे रमेश देशमुख, मातोश्री रुग्णवाहिकेचे विधाता चव्हाण, समृद्धी रुग्णवाहिकेचे श्याम घोडेस्वार, अजय घोडेस्वार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रुग्णसेवक विनोद, वेदांत रुग्णवाहिकेचे शंकर रामटेके, स्मृती रुग्णवाहिकेचे दीपक सोनोने, एकशे आठ रुग्णवाहिकेचे नरेंद्र बारसे, कारंजा शहर पोलीस स्टेशनचे police constable Rohan Tayde, police constable Firoz Khan, Karanja नगर परिषदचे मुकेश डेंडुडे, चेतन डेंडुडे, सुनील नरवाले, कन्हैया मेंढे आणि शिंदे महाराज यांनी बेवारस मृतदेहाचा अंत्यसंस्कार करून माणुसकीचे दर्शन घडवले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.